छत्रपती shivaji_maharaj की आजच्या शिवजयंती निमित्त आयोजित केलेल्या भाषण स्पर्धेसाठी उपस्थित असलेले अनंतराव दुबे, गावातील सर्व ज्येष्ठ नागरिक मंडळी, युवक ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं. दरवर्षी शिवजयंतीचा उत्सव आपण मोठ्या उत्साहाने साजरा करतो. विद्यार्थ्यांना बक्षिसं सुद्धा दिली जातात, भाषणाची स्पर्धा घेतली जाते. यावर्षी आपण कीर्तन रूपानं शिवाजी महाराजांची जयंती साजरी केलेली आहे. ही सुद्धा एक चांगली परंपरा आपण गावामध्ये सुरू केलेली आहे. त्याबद्दल मी सर्वप्रथम आपल्या सर्वांना धन्यवाद देतो, कारण आमच्या विद्यार्थ्यांना हे आपण व्यासपीठ उपलब्ध करून दिलेलं आहे. निश्चितपणे उद्या चालून या विद्यार्थ्यांना अशाच प्रकारे संधी मिळत गेली तर चांगले वक्ते, चांगले तज्ञ यामधून निर्माण होतील. म्हणून सर्वप्रथम मी आपल्याला धन्यवाद देतो आणि अशाच प्रकारची यापुढेही कार्यक्रमाचं आयोजन आपल्याकडून व्हावं ही अपेक्षा व्यक्त करतो. आज छत्रपती shivaji_maharaj यांची जयंती. सर्वप्रथम मा जिजाऊ आणि छत्रपती shivaji_maharaj यांना विनम्र माझं अभिवादन करतो आणि दोन शब्द बोलावे म्हणून या ठिकाणी उभा आहे. मित्र हो, कधी तुम्ही जर शिवनेरी किल्ल्यावर गेलात, कधी तुम्ही जर रायगड किल्ल्यावर गेलात आणि शांत पाच मिनिट डोळे मिटून जर बघितलात तर तुम्हाला खरोखरच shivaji_maharaj डोळ्यासमोर दिसतील. याची प्रचिती आम्ही घेतलेली आहे. आणि प्रत्येक पायरी पायरीवर आम्ही जेव्हा थांबू लागलो, दम आला म्हणून बघू लागलो, बसू लागलो, तेव्हा लक्षात आलं की चारशे वर्षापूर्वी बांधलेला किल्ला आजही आपल्याला या राजाची प्रचिती देतोय, सांगतोय की या महाराष्ट्रामध्ये असा एक राजा होऊन गेलेला आहे, रयतेचा राजा म्हणून ज्याची ओळख आपल्याला आहे.
ए खवट्या खस ग बस.
खरोखर अगदी डोळ्यामध्ये अश्रू दाटून येतात, ऊर भरून येतो की कसं राज्य निर्माण केलं असेल. म्हणजे आपण जर शिवाजी महाराजांच्या पूर्वीचा इतिहास जर बघितला की महाराष्ट्रामध्ये अहमदनगरची निजामशाही होती, विजापूरचा आदिलशहा तिकडे होता, बिदरची बरीदशाही होती, गोलकोंड्याची कुतुबशाही होती, ह्या सगळ्या सुलतान शाया होत्या आणि या सगळ्या शायामध्ये आपला महाराष्ट्र सापडलेला होता. ही सुलतानशाही सामान्य जनतेचा कुठल्याच प्रकारचा विचार केला जात नव्हता त्या ठिकाणी.
भूक लागली मला.
लक्षात घ्या, म्हणजे जर ह्या सुलतानशाहीच्या आपसात लढाया व्हायच्या आणि ह्याच्यात भरडली जायची ती सामान्य जनता, जर यांच्या लढाया होत असतील, उभ्या पिकामधून घोडेस्वार घुसले जायचे. लक्षात घ्या, शिवाजी महाराजांच्या पूर्वीचा काळ मी सांगतोय तुम्हाला, म्हणजे लढाईला जाणारे, युद्धाला जाणारे जे घोडेस्वार आहेत हे चक्क उभ्या पिकातून घुसले जायचे आणि जनतेला काही वाली नव्हता कोणी.
दाबाडाची.
आपण जर त्या घोडेस्वाराला काही म्हणायला गेला, एखादा शेतकरी माझं पीक आहे या ठिकाणी, तर उलट त्याला सुद्धा मारलं जायचं, कोणी ऐकायला तयार नव्हती. एवढी ही बेबंदशाही माजलेली होती महाराष्ट्रामध्ये. हे सगळं चित्र शिवाजी महाराजांनी बालपणापासून बघितलं, लक्षात घ्या. आणि मग जेव्हा शिवाजी महाराजांचं सैन्य लढाईला जात होतं, घोडेस्वार जात होते, तेव्हा उभं पीक जर दिसलं समोर, पूर्वीच्या काळी असे रस्ते नव्हते, काही नव्हते, घोडे शेतामधून घातले जात होते, पण शिवाजी महाराजांनी लक्षात सगळ्या घोडेस्वाराला सूचना दिल्या की कोणीही उभ्या पिकातून जाणार नाही. घोडेस्वार खाली उतरायचा, पीक उभं आहे ना तिथं घोडेस्वार खाली उतरायचा, घोड्याला हातात धरायचा त्याचा लगाम आणि ओढत ओढत न्यायचा. सगळं सैन्य ह्या शिस्तीमध्ये जात होतं, लक्षात घ्या. एका उदाहरणावरून आपल्याला सांगता येते शिवाजी महाराजांचं सैन्याला कशा प्रकारची शिस्त होती. आणि हे जर शेतकऱ्यानं बघितलं चित्र तर का नाही वाटणार त्याला शिवाजी महाराजाबद्दल आस्था, प्रेम का नाही वाटणार? आणि सुलतानशाही मधला बेबंदशाही माजलेली, उभ्या पिकातून ढोरं जर घातले असतील, असे घोडे जर गेलेले असतील तर किती नुकसान होणार पिकाचं. म्हणत म्हणून शिवाजी महाराजांनी लिहून बखरीमध्ये सुद्धा याचा उल्लेख सापडतो की शेतकऱ्याच्या भाजीच्या देठालाही धक्का लागता कामा नये. हे शिवाजी महाराजांचं ब्रीद होतं. आणि म्हणून जनता शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये शिवाजी महाराजांकडून अशा प्रकारचं काम होईल ह्या अपेक्षेनं सगळेजण शिवाजी महाराजांसाठी प्राण देण्यासाठी तयार झालेले. आज कोणी कोणासाठी थांबत सुद्धा नाही. पाच मिनिट थांब म्हणलं तर नाही, मला गडबडे निघून जाते. आणि एका राजासाठी कित्येक जण प्राण देण्यासाठी देईल का हो कोणी जीव? केवढं हे प्रेम होतं, केवढी निष्ठा होती त्यांची. तसं घडवलेलं होतं शिवाजी महाराजांनी. त्यांच्या सैन्यामध्ये तशा प्रकारची शिस्त होती. खरोखरच आपल्या परभणीचे कवी इंद्रजित भालेराव असं म्हणतात की म्हणजे आपण काय शिकलं पाहिजे शिवाजी महाराजांकडून, तर दोन ओळी सांगतो मित्र हो. आधी घडवा आपले चरित्र, एवढं जरी घेतलं तर खूप झालं. आधी घडवा आपले चरित्र, आधी घडवा आपला गाव, आधी घडवा आपले चरित्र, आधी घडवा आपला गाव, मगच घ्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव, मगच घ्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव. याप्रमाणे खरोखरच आपल्याला अधिकार आहे का हे नाव घेण्याचा? चारित्र्यवान राजा म्हणून छत्रपती शिवाजी महाराजाकडे संपूर्ण इतिहास बघतो, लक्षात घ्या. आणि हे चारित्र्य घडवण्याचं काम मा जिजाऊन लहानपणापासून जे संस्कार केले होते शिवाजी महाराजांवर त्याप्रमाणे घडलेले. मित्र, खूप सांगण्यासारखा इतिहास आहे शिवाजी महाराजांचा. वेळ भरपूर झालेला आहे, तरी देखील आपण सर्वांनी खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी भाषणामध्ये सहभाग घेतला. मला या ठिकाणी आपण बोलावलं, संधी दिली, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि माझं मनोगत संपवतो. धन्यवाद.